हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाळली. रावणाची दाढी 10 तोंडाची जे दाढी होती, दाढी मिशा जळून गेले. रावण जेव्हा असला 5 मिनिटाच्या बाद दाढीला हात लावते तर दाढीच नाही. रावण परेशान झाला. हनुमंतरायाने उडी मारली. प्रत्येक घराला जाळ लावू लागलं, हनुमंतराय पळू लागले. प्रत्येक घराला जाळ लावू लागले, हनुमंतरायाने पळू लागले. पुरा लंका असणारे जे जाळ लावली, लंकेचे लोक लंका सोडून पळायला सुरुवात केली.
जाळीले लंका, जाळीले लंका.
हनुमंतरायानं लगेच लंकेला जाळ लावली. लंका जिकडे तिकडे असणारे जळायला सुरुवात झाली आणि हनुमंतरायाने लगेच असणार उडी मारली. उडी मारून असणार ते समुद्रामध्ये शेपूट बुडविणार. ते समुद्र देवतेला हनुमंतरायाला विनंती केली, हनुमंतराया, या समुद्रामध्ये जर तुम्ही हे शेपूट टाकल्यानंतर या समुद्रामध्ये जे जीवजंतू आहेत ते पूर्ण आहे ते मृत्युमुखी पडतील, तर तुम्ही समुद्राच्या बाहेर थांबा, तुमच्या शेपटीवर आम्ही पाणी टाकतो. तेव्हा त्या समुद्रानं शेपटीवर असणारं पाणी टाकले आणि शांत असणारे जे हनुमंतरायानं झाले. तेव्हा त्या हनुमंतरायाला प्रश्न पडलं, त्या लंकेला मी जाळ लावलेला आहे, पण सीतामाता आहे की नाही? म्हणून सीतामाता सुरक्षित असल्यामुळे आहे. सीतामातेसहित तर लंका जळाल्यानंतर मी सीतेचा शोध लावून उपयोग काय? ते हनुमंतरायाने विचार केले. या ठिकाणी शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, रामविजय ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, स्वतःचा पराक्रम, स्वतःचा धर्म, धर्म केलेलं, पराक्रम केलेलं, बळ केलेलं, स्वतःमध्ये बळाचा उपयोग केलेलं, कोणतं काम केलेलं, धार्मिक काम केलेलं, हे मी केलो हे कधीच सांगू नये. पराक्रम, बळ, यश धर्म, मला कामामध्ये यश आला म्हणून स्तुती करून सांगू नये, मी धर्म एवढं केलेला आहे सांगू नये, मी पराक्रम एवढं केलेलं आहे, माझ्या ताकद एवढी आहे, मी केल्यानंच गावचा सप्ताह होणार आहे, मी केल्यानंतरच माझं पूर्ण हे गावाचं काम चालणार आहे, मी केल्यानंच भजन होणार आहे, भजन केल्यानंच भजन होणार आहे. हे मी पण कधीच करू नये. मी धर्म केलो, मी एवढं अन्नदान केलेलं आहे, मी गावाला पंगत दिलो, हे कधीच सांगू नये. कारण हनुमंतरायाने विचार केले, मी जे पराक्रम केलो त्या श्रीराम प्रभूला स्वतःच्या तर तोंडाने वर्णन करू नये, काय करावं म्हणून त्या ठिकाणी ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवापाशी पत्र लिहून घेतले हनुमंतरायांनी काय काय केलं म्हणून. कारण भगवंताची सेवा देवाला आपल्या जीवाला माहिती पाहिजे म्हणून. तर त्या ठिकाणी त्या आपण मागे बी कीर्तनामध्ये सांगितलेलं, अल्लाह होकर बांग पुकारे वो भी अल्लाह सुनता है, मुंगी के पांव में घुंघरू बंधे रहे वो भी अल्लाह सुनता है. एखादं अल्लाह अकबर म्हणल्यानंच देव ऐकत आहे का? मुंगीच्या पायामध्ये घुंगरू बांधल्यानंतर देव ऐकत आहे. म्हणून भगवंताची भक्ती करायचं म्हणल्यानंतर कधीच असणार जे दान धर्म यश कीर्ती कधीच सांगू नका. त्या ब्रह्मदेवाने पत्र लिहिले. हनुमंतरायाने काय केलं, लगेच सीतेमातेजवळ पहिले आले. सीतामाता सुखरूप आहे ते पत्र दाखविले, पत्र दाखविले आणि पत्र दाखविल्यानंतर लगेच असणाऱ्या त्या ठिकाणी हनुमंतरायाने विचार केले. हनुमंतरायाजवळ सीता मातेला लंकेसहित उचलून नेण्याचं सामर्थ्य होतं. हनुमंताच्या मनामध्ये आलं, या पर्वतासहित त्या ठिकाणी सीतेसहित लंकेसहित घेऊन जाऊ का? पण हनुमंतरायाने विचार केले, माझ्या गुरुचीच आज्ञा नाही, म्हणून 10:30ला सुरुवात झालेला आहे. आता माझं काय मी बसून सांगायला म्हणून एक भजनी मंडळ लावलो आहे म्हणून त्यासाठी काय मी आपल्याला भजन घेऊ लागलो.
भजन घ्या आता.
रावणाची
जाळी जळली.
ज्या ठिकाणी म्हणून जाळी आली लंका धन्य धन्य म्हणे तुका. रावण लहान नव्हता, रावणानं कर्मामुळे क्षय पावला, वाईट कर्म केल्यामुळे. रावण लहान नव्हता. रावणाला आतापर्यंत ऐकलेलं 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख धातू.
वासनेच्या संगे नको जाऊ मना, वासनेच्या संगे नको जाऊ मना. वासनेच्या संगे नको जाऊ मना, वासनेच्या संगे नको जाऊ मना.
माणसाची जर वासना वाईट झालं तर रावणासारखं चालत नाही. म्हणून वासना कधी वाईट ठेवू नये. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की दुसऱ्याचं वाईट होत म्हणून मनाने सुद्धा म्हणू नका, मनात आणू नका आणि वाईट करू नका. पहिले आपण कीर्तनामध्ये ऐकलो. म्हणून रावण लहान नव्हता. रावणाची लंका सोन्याची होती. कोटी घरे तांबे आणि काशाची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी. 1 कोटी घरे तांब्याची आणि काशाची होती आणि 7 कोटी घर सोन्याची होती.
5 कोटी
म्हणजे रावणाच्या घराच्या एका दरवाजा 22.5 क्विंटलचा सोन्याचा दरवाजा होता. तर असे रावणाच्या घराला 1 कोटी असे असताना दरवाजे लागलेले होते. तर बघा म्हणलं रावणाची किती संपत्ती मोठी आहे, किती संपत्ती मोठी आहे, किती संतती मोठी आहे. पण रावणानं कर्मामुळे क्षय पावला. रावणाचे कर्म वाईट होते. फक्त त्या रावणाची एका सीता मातेवर एक वाईट नजर गेली, पण सीता मातेला हात धरण्याची त्याच्या ताकद नव्हती. सीता माते इस्तू होती म्हणून, इस्तू म्हणल्यानंतर गवतासारखा रावण इस्त्यासारखी सीता धरल्यानंतर तो वाईट भावनेला जर धरल्यानंतर तो जळून भस्म होणार होता. म्हणून शास्त्र एवढंच सांगतंय की रावणाची एवढी बायका होते, एवढे मुलं होते, एवढे नातू होतं, 169 किलोमीटर रावणाच्या घराच्या भोवताले सोन्याची भीत होती. रावण मारलं. एवढा मोठा रावण फक्त मडकं धरायला शिल्लक राहिले नाही. कशामुळं? तर रावणाची वाईट वासना होती.
म्हणून माणसानं वाईट वासना कधीच आणू नये म्हणलं. हे डोळे लय बेकार आहेत म्हणलं, हे डोळ्यामध्येच वाईट वासना येते म्हणून. सूरदासानं हे वाईट वासना डोळ्यामध्ये येते म्हणून दोन्ही डोळे दामनानं असं आंधळे करून घेतलेले. पहिले पाप करणारे डोळे, डोळ्याने बघणं वाईट. एका स्त्रीला, सुंदर स्त्रीला बघल्यानंतर काय सुंदर आहे डोळ्यानं म्हणणं पाप आहे. म्हणून डोळ्यापासूनच पाप होते. म्हणून माणसाला ज्ञानेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय दिलेले, म्हणून या ज्ञानेंद्रियांना कर्मेंद्रियांना वासना वाईट करू नये, दुसऱ्याचं वाईट कधी पण मनामध्ये आणू नये. म्हणून या एवढं रामायण काय घडलेलं आहे म्हणजे रावणानं एवढा मोठा श्रीमंत असून सुद्धा एका श्रीराम प्रभूच्या पत्नीवर एक वाईट नजर गेल्यामुळं रावणाची लंका सोन्याची जळून खाक झाली आणि रावण ज्यावेळेस मरता वेळेस मडकं धरायला कोणी शिल्लक राहिलेलं.
नाही.
म्हणून त्या रावणाचं चाललेलं नाही. म्हणून राम कोण आहे? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार. राम दया, क्षमा, शांती हेच राम आहे. काम, क्रोध, मद, दम, मद, मत्सर, दंभ, अहंकार हेच रावण आहे म्हणलं. मग जय जय खोबा रखमा. एक करायचं की चार दोन करायचं, हे दोन करायचं की चार करायचं?
दोनच कर.
दोनच करायचं.
इकडे इकडे.
तर त्या ठिकाणी
हा एक.
आपल्याला 10:30 सुरुवात झालेला आहे कीर्तन. हे सांगायला काय अवघड नाही म्हणून मी बसलो, तरी भजनी मंडळाचे विचार करावा लागणार आहे.
तू असं सांग, तू असं सांगतेस तुला काय
कीर्तन सुटल्यानंतर मला म्हणतील, अरे बसला किती बी सांगते पण आमची अवघड आहे.
टायमाला महत्व देत जावा, तसं करत नाही.
म्हणून त्या ठिकाणी आपलं काही कीर्तन चालू झालं म्हणजे वेळेच्या पलीकडे गेलं नाही, अजून 1.5 तास झालेलं नाही, फक्त सुरुवात व्हायला वेळ झाला.
पण तुम्हाला सुरुवात करायला वेळ लागेल.
1.5 तास तर कीर्तनाला पाहिजेच, कारण गायन करण्यामध्ये ह्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास जाणार आहे, तर काही हरकत नाही म्हणलं. तर त्या ठिकाणी तुमची मला काळजी आहे, कारण तुमच्या सहकार्यामुळे ते कार्यक्रम होत आहे म्हणून. तर आपली भगवंताची पांडुरंगाची कृपा आपल्या सत्यभजनी मंडळीवर झालेली आहे.
ए, असं नको.
तर योगायोग आपल्याला तुमच्या सहकार्यानं ज्या ठिकाणी आपली भजनी मंडळाच्या सहकार्यानं कीर्तनाला आपल्याला संधी भेटलेला आहे, तर तुमचं भजनी मंडळाचं व गाव सर्वांचं गावकऱ्याचं मी आभार मानतो म्हणून. कारण काही लोकांना असं म्हणले कीर्तन म्हणलं डोकं दुखतं म्हणले, अरे त्याच्यात काय अवघड आहे कीर्तन म्हणलं, मोबाईल हातामध्ये कीर्तन आहे. अरे पण आपल्याला लोकांचं काय देणं घेणं आहे म्हणलं, म्हणून खाली येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील. येताना आपण काही घेऊन आलो का, जाताना काही घेऊन जाणार आहो का? खाली हाताने आलेला आहे, खाली हाताने जाणार आहे. म्हणून त्या ठिकाणी आपण अभिमान करायचा नाही. म्हणून जाताना जर सोबत काही जर घेऊन जायचं असेल तर लय कुस्त्या होते. म्हणून सोबत कुणाला काही न्यायचं नाही तर एवढं पोट घरच्या घरी, एवढे मारामारी आहेत, एवढे एकमेकाचे द्वेष आहेत. पण सर्वांना माझी एकच विनंती आहे की आपल्या सुरुवातीला भगवंताची जे भक्ती केलेलं आहे, असं योग आलेलं आहे काळाचं, ज्यावेळेस ताप आलेली आहे ते देवाला म्हणतात, देवा तू माझा, तुझा तू असणारा माझा बाप आहेस म्हणून, देवा एवढा माझा ताप कमी होते. ताप कमी झाला तर माणूस असं म्हणतात तुझ्या बापाचा मी बाप आहो. आणि वेळ संपली की सुद्धा देवाला लोक विसरायला तयार आहेत. म्हणून सांगितलेलं आहे, येताना घेऊन काही आलेलं नाही, जाताना घेऊन गेलेलं नाही. अभिमान धरल्यानंतर परमार्थ होणार नाही. अभिमान मोठमोठ्याच देवानं गर्वहरण केले, नारदाला सुद्धा अभिमान आलं होतं. थोडक्यात सांगतो म्हणून नारदात बकळ सांगायची वेळ आली, बकळ कीर्तनाला करायचं नाही आपल्याला. तर त्या ठिकाणी आपल्याला अभिमान जर धरलं, तिळमात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. देवाचं जर काम करता वेळेस जर तिळमात्र जर अभिमान आलं तर देवाला पर्वता एवढं जड वाटतंय म्हणून. म्हणून त्या ठिकाणी आपल्या हनुमान जन्मोत्सवानिमित्त ज्या ठिकाणी आपण कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहोत, तर काही आपण बोलता वेळेस माझे काही जर चुकून काही अपशब्द गेले असतील, प्रभू तुम्ही महिषाची तू मूर्ती, मग मी दुबळा अर्पितसे भक्ती, हे ऐकणाऱ्या मला ज्ञानेश्वर महाराजांना शंकराची उपमा दिली आहे.
मी दुबळा अर्पितसे भक्ती.
प्रत्येक तुम्ही शंकरा म्हणलं, म्हणून त्या ठिकाणी माझे काही चुकल्यामध्ये काही जर चुका झाल्या तर मला क्षमा करा, आणि काही चांगलं वाटलेलं घ्या, आणि काही वाईट खोटं कोणते शब्द जर खराब वाटले तर सोडून द्या. ज्ञानेश्वरे माऊली.
आता लगेच एक तुकाराम तुकाराम भजन घेऊन आपण आरती करणार आहोत. सर्वजण तुकाराम तुकाराम आहे. तुकाराम.
म्हणा तिकडे पहिले
कळस की डायरेक्ट
कळस कळस म्हणायचं, नंतर मग इकडं दुर्पद म्हणायचं.
हा
पहिले कळस म्हणून नंतर दुर्पद.
हा चाल मग
जाळी लंका म्हणा म्हणा मी दुर्पद म्हणतो.
म्हणा बालदा. द्रुपद माता इकडे येऊन म्हणा.
जाळी लंका धन्य धन्य म्हणे तुका, तया माझा नमस्कार कर.
तू माझा
वारंवार तया माझा नमस्कार म्हणायचा.
कुठे कुठे ह्या माईकला येते, ह्या माईकला येते.
मी म्हणून टाकू मग.
म्हणा म्हणा.
कळस तेल म्हणते, दुर्पद मी म्हणते.
हा बालदादा पाठ नाही म्हणून मला मी हवे महागे म्हणतो.
पाठ असेल म्हणा.
आई म्हणजे ए बाबा बस कसं थोडं
तुम्ही म्हणून
कुठं वाजले का?
चालू आहे का?
हा.